मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला आवडता चॅनल kokan nagarमध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत कोकणातील एक सुंदर गाव devaza dongar या गावामध्ये. मित्रांनो, समोरच पाहू शकताय शेतीला सुरुवात झालेली आहे. नांगरणी, ह्याला आपण नांगरणी म्हणतो आणि ह्याला आपण चिखलीसुद्धा म्हणतो. चिखली करत आहेत लावणीसाठी. मित्रांनो, दादा चिखली करत आहेत आणि समोरशी त्या साईडला भाऊ पाहू शकता तुम्ही, दोन काकी आहेत ताई, ते लावणी करत आहेत पाठशी येऊन. तर संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि मुलांची लहान मुलांची शाळा सुटलेली आहे आणि ते थेट शेतात पोचलेले आहेत. पाहू शकता हे लहान दोन मुली आपल्या आईंना लावणी करण्यासाठी हेल्प करत आहेत. सुंदर असं दृश्य, छोट्या छोट्या हाताने लावणी करत आहेत. आणि हा एक लहान मुलगा तो पण आलेला आहे शेतात आणि ह्या दोन लहान, एक मुलगी आणि एक मुलगा, तो पण शेताच्या बांधावरती बसलेला आहे. हे दादा साफ करत आहेत शेताच्या बांधावरती असलेला तोही पाला वगैरे. हा लहान मुलगा नांगरणी चालवायचा प्रयत्न करतोय पण त्याला काही जमाय नाही, तो नांगरच त्याच्याने उचलायला तयार नाही. तर मित्रांनो, छोटा आहे पण हौस आहे त्याला काम करायचा. मुलगा इकडशी उठून कुठे गेला, हा तर इकडे काम करत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तो आपल्या दादांना हेल्प करत, म्हणजे आजोबांना हेल्प करत आहे. आजोबा पाणी उडवते इकडे, मग हा पण उडवायला लागला आहे. शेतामध्ये पाणी उडवत आहे. पाऊस कमी झाला आहे त्यामुळे सर्व करायला लागतं मित्रांनो पूर्ण शेतात. मित्रांनो, इथं लावणी करून झालेली आहे आणि समोरच हा निसर्गाने नटलेला आपला devaza dongar, धुक्यात लपून गेलेला मित्रांनो devaza dongar, खूपच सुंदर. हे समोरच एक विहीर आहे. मित्रांनो, देवाच्या डोंगरावरती खूप जोराने वारा सुटतो. हे पाहू शकता वारा सुटलेला आहे आणि हा पूर्ण कुटुंब शेतामध्ये उतरला आहे शेती करण्यासाठी. मित्रांनो, खूपच सुंदर असं दृश्य आहे. समोर कौलारू घर, समोर काढलेली पडवी. खरा जर कोकण पाहायचा तुम्हाला तर एकदा तरी देवाच्या डोंगरावरती येऊन जा. निसर्गाने नटलेला आपला devaza dongar. आणि ही लहान मुली पाऊस आलाय म्हणून सगळ्यांना प्लास्टिकचा रेनकोट घेऊन जाते, आई, आजोबा, पप्पा, दादा सर्वांसाठी. मित्रांनो, खूपच सुंदर असा कौलारू घर आहे समोरच तुमच्या, अतिशय सुंदर. आणि हा लहान मुलगा आपल्या दादांना नांगरणी करताना बघत आहे, चिखली करताना. मित्रांनो, पहिले देवाच्या डोंगरावरती खूप लोकं राहायची. आता जेथे जास्त लोकं मुंबईमध्ये आणि जो तो आपल्या शहरामध्ये जात आहे, गावातली घरं बंद करून. आता हे मोजके शेतकरी उरलेले आहेत जे शेती करत आहेत.
मित्रांनो, काही कारणासाठी आपलं गाव सोडावं लागतं. कुणालाच चांगलं नाही वाटत की आपलं गाव सोडावं. ज्याला त्याला वाटतं आपण आपल्या गावात राहूनच काही ना काहीतरी करू, पण काही कारणं आहेत ज्यासाठी आपलं गाव सोडायलाच लागतं. तर मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओचा आनंद घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा. कशी देवा देवाच्या डोंगरावरती लोकं अजून शेती करत आहेत आणि ही छोटी लहानशी मुली मुलगी आणून आणून आपल्या आईच्या हातात देत आहे समोर. आणि हा मुलगा तर काय पाणी उडवत आहे इकडे तिकडे जीभ बाहेर काढून. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजेल की किती सुंदर असा दृश्य आहे आणि किती सुंदर असा परिसर आहे devaza dongar. दापोलीपासून फक्त पस्तीस किलोमीटर लांब आहे. शाळा सुटली तर ही लहान मुलं मित्रांनो डायरेक्ट शेतामध्ये येतात आणि आपल्या आई आजोबांची हेल्प करत असतात. पाहू शकता मित्रांनो, छोटे छोटे हाताने मोठे मोठे कामं करत आहेत. खूपच सुंदर आहे हा सर्व बालपण आणि हा बालपण आपण सुद्धा जगले आहे आपल्या आई आणि आजोबांची हेल्प करून. खूपच सुंदर मित्रांनो. मित्रांनो, जे लोक शेती करत आहेत त्यांचा हा घर आहे. खूपच सुंदर घर आहे आणि घरातली माणसं पण खूप श्रीमंत आहेत. श्रीमंत कशामुळे? पैशामुळे नाही तर मनामुळे. जेव्हा पण आपण देवाच्या डोंगरावरती येतो, आपल्याला पाणी काही पण लागलं तर आपण या घरामध्ये जातो. माणसं बिना काही सोचून आपल्याला जी वस्तू पाहिजे ते देतात. जो त्यांच्याकडे आहे ते आपल्याला नक्की देतात. तर मित्रांनो, हा त्यांचा वाडा आहे ज्यामध्ये ते लोकं गुरं वगैरे बंद करतात, त्यांची गुरं असतात. तर मित्रांनो, ह्या घरामध्ये एक आजीसुद्धा आहे, पण ते आता कुठे गेले ते आम्हाला माहीत नाही. तेच मी ह्या मुलाला विचारत आहे. मुलगा म्हणतोय खाली गेले. आता जे सी बी समोर उभी आहे का की माती जरा devaza dongar जरा थोडा थोडा मातीसारखं होती. तर मित्रांनो, आता हा पाणी इकडून हा काढून दुसऱ्या शेतामध्ये केला जात आहे, पुढं केलं जात आहे चिखली करण्यासाठी. खूपच सुंदर मित्रांनो दृश्य आहे devaza dongar. हे छोटे लहान मुलं आपल्या आई बाबा आजोबांची हेल्प करत आहेत आणि हा परिसर खूपच सुंदर आहे मित्रांनो. दापोलीपासून फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि चला तर पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, पाऊस परत आलेला आहे मित्रांनो. तरी पण यांचं काम काय थांबत नाही आहे, कंटिन्यू काम करत आहेत. आणि ह्या दोन लहान मुली जवळ कॅमेऱ्याला बघतात तोच जवळ येत आहेत. खूपच गोडच स्माईल यांची. चला तर मित्रांनो, परत एकदा लावणीला सुरुवात झालेली आहे आणि धुका पण पूर्ण झालेला आहे देवाच्या डोंगरावरती. तर आपण आपल्या घरी जायची वेळसुद्धा झालेली आहे, तर आपण निघूया आपल्या घराला. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि ह्या दोन लहान मुली पण शेतामध्ये काम करत आहेत, पूर्ण पहा तुम्ही व्हिडिओ. आजोबा पण काम करत आहेत आणि devaza dongar परिसरसुद्धा तुमच्या डोळ्याच्या समोर आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि कुठून व्हिडिओ पाहताय हा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, पूर्ण devaza dongar हा धुक्यामध्ये लपून गेलेला आहे. अतिशय सुंदर असा नजारा तुमच्या डोळ्यासमोर आहे.
तर चला मित्रांनो, आपण निघूया आपल्या घरी.